नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वस्त आणि शाश्वत ऊर्जा उपलब्ध करून देण्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारे कृषी पंप दिले जातात. त्यामुळे विजेची बचत होऊन सिंचनाची समस्या दूर होत असते. मित्रांनो, तर या योजनेसाठी राज्य सरकारने एम एच डी एल म्हणजे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट यांच्या तर्फे एक ऑफिशियल आता वेब पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे अर्ज करण्यासाठी. तर याला तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करू शकतात, अंमलबजावणी कशा पद्धतीने होत असते, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि अनुदानाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती की राज्य सरकार कुठलीही योजना घेऊन येत असते त्याच्या मागे काहीतरी उद्दिष्ट आणि हेतू असतो. तसेच या योजनेचे जे वैशिष्ट्य ते म्हणजे शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वतंत्र आणि शाश्वत शाश्वत ऊर्जेचा स्रोत मिळणार आहे. सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांसाठी पंपाच्या किमतीच्या केवळ दहा टक्के रक्कम भरावी लागेल. उर्वरित रक्कम राज्य आणि केंद्र सरकारकडून अनुदानाच्या स्वरूपात दिली जाईल. अनुसूचित जाती आणि जमातील शेतकऱ्यांना फक्त पाच टक्के रक्कम ही भरावी लागणार आहे. मित्रांनो, जे अनुसूचित आणि जमाती आणि जातीमधून असतील त्यांना फक्त पाच टक्के रक्कम ही सौर ऊर्जेच्या पंपाची भरायची. त्यानंतर तीन ते साडेसात एच पी पर्यंतचे जे सौर पंप असतील ते या योजनेमध्ये उपलब्ध होणार आहेत. पंपासाठी पाच वर्षाची दुरुस्ती हमी, विमा संरक्षण ही कंपनी देणार आहे. त्यानंतर वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही, या सगळ्या गोष्टीपासून शेतकऱ्यांना मुक्तता मिळणार आहे. दिवसाही सिंचनासाठी अखंडित वीज पुरवठा होईल. म्हणून आज महाराष्ट्रात जे रात्री किंवा नाईटला भरायला जाता किंवा पाणी द्यायला जाता अशा शेतकऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता या योजनेचे जे लाभार्थी निकष आहेत ते कशा पद्धतीने निव निवडणारे राज्य सरकार म्हणजे लाभार्थी या योजनेअंतर्गत कशा पद्धतीने निवडले जाणार आहेत ते म्हणजे दोन पॉईंट पाच एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांसाठी तीन एच पी पंप ते दोन पॉईंट एकावन्न ते पाच एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांसाठी पाच एच पी पंप आणि सहा पाच एकराहून जास्त शेतजमीन धारकासाठी साडेसात एच पीचे पंप हे देण्यात येणार आहेत. त्यानंतर शेततळे, विहीर, बोरवेल किंवा बारमाही वाहणारे नदी नाले यांच्याजवळील शेती जमीनधारक देखील या योजनेसाठी पात्र होणार आहेत. शेतकऱ्यांकडे शाश्वत पाण्याचा स्रोत असावा याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. मित्रांनो, आता तुमच्याकडे जरी साडे अडीच एकर शेती असेल तर तुम्हाला तीन एच पी पर्यंतचा जो कृषी पंप आहे तो मिळणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जरी दोन पॉईंट एकावन्न ते पाच एकरापर्यंत शेतजमीन असेल तर तुम्हाला पाच एच पीचा कृषी पंप मिळेल आणि तुमच्याकडे जर पाच एकराहून जास्त शेती असेल तर तुम्ही साडेसात एच पीच्या कृषी पंपासाठी अर्ज करू शकतात. आणि ज्यांच्याकडे शेततळे, विहीर, बोरवेल आहेत असेही शेतकरी या योजनेसाठी अर्ज किंवा पात्र ठरू शकता. मित्रांनो, आता तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर महावितरणच्या अधिकृत वेब पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो ऑफिशियली महावितरणला देण्यात आलेला आहे, म्हणजे जी महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट किंवा महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी कंपनी आहे त्याला हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, म्हणून त्यांनीच वेब पोर्टल लॉन्च केलेलं आहे. या वेब पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. या वेब पोर्टलची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकतात आणि मी तुम्हालाही दाखवणार आहे कशा पद्धतीने तुम्ही अर्ज भरू शकतात. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आता अर्ज भरण्या भरण्यासाठी तुम्ही जेव्हा ऑफिशियल वेबसाईटवर जाल त्यासाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट्स लागतील, ते म्हणजे तुमचा जमिनीचा सातबारा उतारा, ज्यात तुम्हाला जलस्रोताची नोंद असणे आवश्यक आहे. तुमच्या उतार्यावर तुमचं जे पाण्याचा स्रोत आहे तो कशा कुठून यूज करताय तुम्ही, तर त्या स्रोताचा जो उल्लेख आहे तो उतारावर असणं आवश्यक आहे. आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र जरी अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांसाठी हे आहे. त्यानंतर इतर इतर हिस्सेदारांचा जरी तुमचा म्हणजे सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला ना हरकत दाखला लागेल, जो की शेतजमिनीचा एकटा मालक नसल्यास म्हणजे जे सामायिक खातं आहे त्यासाठी हे डॉक्युमेंट लागणार आहे. त्यानंतर पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणार आहेत मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला किती पैसे म्हणजे किती रक्कम भरायची सौर ऊर्जा पंप जो आहे तो कृषी पंप घेण्यासाठी, तर सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांसाठी पंपाच्या किमतीच्या दहा टक्के रक्कम तुम्हाला भरावी लागेल. तुमच्या कृषी पंपाची जेवढी किंमत असेल त्याची दहा टक्के रक दहा टक्के रक्कम तुम्हाला भरायची. त्यानंतर अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकऱ्यांसाठी पाच टक्के रक्कम ही भरावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला रक्कम ही सौर ऊर्जाच्या कृषी पंपासाठी भरायची मित्रांनो. आता मी ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला घेऊन जातोय जिथे अर्ज करायचा आहे. तर या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हा वेबसाईटचा इंटरफेस आहे. या ऑफिशियल वेबसाईटवर मी आलेलो आहे, ज्यात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित या वेबसाईट वेबसाईटला त्यांनी लॉन्च केलेलं आहे. तर आता तुम्हाला इथे वरती जो टॅब आहे तिथे तुम्हाला मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, परिपत्रक, शासन निर्णय एवढं दिसेल, लाभार्थी सुविधा, वारंवार विचारले जाणारे प्रश्न जे तुम्हाला डाऊट असतील. आता तुम्हाला जरी योजनेची अजून माहिती घ्यायची असेल तर योजनेची माहिती या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर योजनेची माहिती ही येईल. त्यात तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतील इथं सर्व माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर परिपत्रक आणि शासन निर्णय म्हणजे शासनाचा जो जे आर आहे तो इथं आहेत, म्हणून तुम्ही शासनाचा जे आर ही पाहू शकता. इथे केले क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ऑफिशियली शासनाचा जे जे जो जे आर आहे तो पी डी एफ स्वरूपात तुमचा उपलब्ध होईल. आता तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर तुम्हाला लाभार्थी सुविधावर क्लिक करून अर्ज करा या वेबसाईट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला सगळी डिटेल्स ही फिलअप करावी लागेल मित्रांनो.
ही बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आता ही नवीन विंडो उघडलेली, ज्यात मला सोलर ग्रीडसाठी ॲग्रिकल्चर पंपसाठी अर्ज करायचा आहे. तुम्हाला जरी हा जो फॉर्म आहे हा इंग्लिशमध्ये, तुम्हाला जर याला मराठीमध्ये कन्वर्ट करायचा असेल तर सिम्पल इथं बघा उजव्या बाजूला तुम्हाला मराठी नाव दिसत असेल, याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता हा फॉर्म मराठीमध्ये कन्वर्ट होऊन जाईल, म्हणजे तुम्हाला भरताना सोप्या पद्धतीने हा भरता येणार आहे मित्रांनो. त्यानंतर खाली यायचं, हा जो वरचा कॉलम आहे हा कोणासाठी, तर ज्यांनी ऑलरेडी अर्ज केला होता सी एस पी सेंटरवरून किंवा कृषी विभागामार्फत तर त्यांच्यासाठी आहे. ज्यांचं हे पैसे भरलेत त्यांनी आणि अजूनही त्यांचा solar pump हा मंजूर झालेला नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी हा कॉलम आहे. म्हणून ज्यांना फ्रेश अर्ज करायचा आहे त्यांनी हा कॉलम स्किप करून द्यायचा आहे. हा कॉलम भरण्याची तुम्हाला गरज नाही, हा कॉलम तुम्ही सोडून द्यायचा आहे. बघा मित्रांनो, इथं तुम्हाला आता बघा अर्जदाराची वैयक्तिक आणि जमिनीचा तपशील इथं तुम्हाला टाकायचा आहे, ज्यात तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. योजनेचं जे ऑटोमॅटिक नाव आहे ते म्हणजे मागेल त्याला सौर पंप. यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट, तालुका, गाव, तुमचा गट नंबर, त्यानंतर शेतीचा प्रकारमध्ये सेल्फ किंवा शेअरेड. शेअर शेअरेड म्हणजे तुमचं सामायिक खातं असेल आणि सेल्फ म्हणजे उतार्यावर एकच नाव असेल. त्यानंतर जमिनीचे मालकाचे नाव तुम्हाला येईल. इथं तुम्हाला अर्जदाराचं म्हणजे जमिनीचे जे मालकाचं नाव आहे तुम्हाला प्रथम नाव टाकायचं आहे, त्यांचं मिडल नेम, त्यानंतर त्यांचं आडनाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला क त्याची जे जेंडर सिलेक्ट करायची ते म्हणजे मेल फिमेल, हे त्यानंतर तुमची ईमेल I D, त्यानंतर जात प्रवर्ग इथं सिलेक्ट करायचं आहे, ज्यात तुम्हाला S C, S T, O B C, general एवढ्या कॅटेगरी दिसून येतील मित्रांनो. त्यानंतर स्क्रॉल करून तुम्ही खाली यायचं आहे आणि इथं अर्जदाराचा रहिवासी पत्ता व ठिकाण याची जी डिटेल्स आहे तुम्हाला इथं भरावी आहे. यात तुमचा घर क्रमांक, जिल्हा, गावाचे नाव, तुमचा मोबाईल नंबर, तालुका, पिनकोड एवढ्या गोष्टी तुम्हाला इथं टाकायच्या आहेत. कदाचित तुमचं जरी सौर पंप हा मंजूर झाला आणि जर तुम्हाला राज्य सरकारला काही पोस्टल डॉक्युमेंटेशन करायचं असेल तर या ॲड्रेसवर तुमचं डॉक्युमेंट हे पाठवलं जाईल, तोच ॲड्रेस तुम्ही इथं टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही स्क्रॉल करून खाली आल्यानंतर इथं तुम्हाला जलस्रोत आणि सिंचन माहिती भरायची, ज्यात तुम्हाला तुमचा जलस्रोत प्रकार कुठला आहे, वे म्हणजे वेलने का बोरवेलने का फार्म पॉडने, या गोष्टी तुम्हाला इथं टाकायच्या आहे. त्यानंतर सिंचन प्रकारमध्ये तुम्हाला मायक्रो, ओपन आणि पाईप कुठले कशा पद्धतीने तुम्ही सिंचन करतात ते निवडायचं आहे. त्यानंतर पाण्याची गुणवत्ता तुमची कशी आहे, हार्ड आहे, सॉफ्ट आहे, या गोष्टी तुम्ही टाकायच्या आहेत. त्यानंतर पावसाळी हंगाम हा हंगामात ज्या जलस्रोत जे असते ते किती पा फुटावरती तुमचं पाणी असतं. त्यानंतर उन्हाळी हंगामात जलस्रोत स्रोत किती फुटावर जातं, एवढ्या गोष्टी तुम्हाला इथं मेन्शन करायचे आहेत. त्यानंतर खाली स्क्रॉल करून येऊन या, या आल्यानंतर तुम्हाला कृषी तपशील इथं भरायचा आहे. कृषी तपशील भरल्यानंतर तुम्हाला पिकाचा प्रकार, मागील वर्ष एवढ्या गोष्टी इथं दिसून जातील. त्यानंतर पिकाचा प्रकार शेवटचे आणि शेवटचं वर्ष इथे तुम्हाला ते ऑप्शन असेल तोही तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर पिकाची संख्या मागील वर्षामध्ये काय होती, पिकाची संख्या शेवटचं शेवटचे ते शेवटचे वर्ष किती होती हे तुम्हाला टाकायचं आहे.
त्यानंतर विद्यमान तपशील म्हणजे आत्ताचा तुमचा जो तपशील आहे तो इथं भरायचा आहे, ज्यात तुम्हाला विद्यमान पंप वापर करता कुठला पंप तुम्ही वापरतात, विद्यमान पंप प्रकार कुठला आहे, विद्यमान पंपाचा ऊर्जा स्रोत काय आहे आणि लिटरमध्ये वार्षिक डिझेलची आवश्यकता, तुमच्याकडे डिझेल पंप असेल तर डिझेल डिझेल पंपची माहिती इथं भरायची आहे मित्रांनो. त्यानंतर स्क्रॉल करून खाली यायचं आहे आणि इथं आवश्यक पंप तपशील तुम्हाला भरायचा आहे. आवश्यक पंप म्हणजे तुम्हाला इथं बघा सिलेक्ट केल्यानंतर डी सी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर कारण आता जो सौर पंप आहे हा डी सी सौर पंप आहे. त्यानंतर सरफेस म्हणजे सबमरेबल म्हणजे वरची किंवा सरफेसवर जो असतो तो पंप किंवा सबमरेबल जे पाण्यात असतं तुमचं ती मोटर तुम्हाला कुठली मोटर हवी आहे. त्यानंतर आवश्यक पाणी, तुमची पाण्याची कॅपॅसिटी किती किती असणार आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बँक खाते तपशील टाकायचा आहे. इथं तुमचा I F C code, bank account number, bank खातेधारकाचे now, I F C code आणि शाखेचे नाव एवढ्या गोष्टी टाकल्यानंतर तुम्हाला स्क्रॉल करून खाली यायचं आहे. एवढ्या ज्याही टर्म्स आणि कंडिशन या वाचून घ्या, तिघं टिकवर क्लिक करा. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे मित्रांनो. आवश्यक डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला काय काय द्यावं लागेल, सातबारा उतारा, आधार कार्ड रद्द केलेले, धनादेश प्रत किंवा बँक पासबुकचं प जी झेरॉक्स कॉपी असेल ती तुम्हाला अपलोड करावी लागेल. त्यानंतर अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा छायाचित्रही तुम्हाला अपलोड करावं लागेल. इथं तुम्हाला चूज फाईल दिसते, जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड कराल ते मिनिमम पाचशे के बी असणं आवश्यक आहे. तुम्ही पहिले डॉक्युमेंट स्कॅन करून घ्या. डॉक्युमेंट स्कॅन केल्यानंतर तुम्ही ब हा फॉर्म भरायचा आहे. इथं पाचशे के बी तुमची डॉक्युमेंटची साईज आहे ती ठेवा मित्रांनो. त्यानंतर स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथं खाली जे डॉक्युमेंट्स पर्सेंटेजमध्ये अपलोड दिसेल, एकच डॉक्युमेंट अटॅच, समजा आता एक डॉक्युमेंट अटॅच केलं, नंतर हे बघा मी सातबारा उतारा अटॅच करतोय. आता सातबारा उतारा अटॅच केल्यानंतर तुम्हाला अपलोड या बटनावर क्लिक करायचे. सगळे डॉक्युमेंट एकासोबत चूज नका करू, एक फाईल चूज करून घ्या, अपलोड करा, वन फाईल चूज करून घ्या, लगेच अपलोड करा. अशा पद्धतीने तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला जे इतर ॲडिशनल डॉक्युमेंट लागणार आहे ते म्हणजे पाणी प्रभावी क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत प्रमाणपत्र, शेतजमीन जरी सामायिक असेल तर त्याचं जे ना हरकत प्रमाणपत्र लागेल आणि अनुसूचित जाती जमातीमधील जरी तुम्ही मोडत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे ॲडिशनलमध्ये. तर एवढे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर व्यवस्थितरित्या ही सगळी माहिती क्रॉस चेक करून घ्या. क्रॉस चेक केल्यानंतर तुम्हाला इथं अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तर नंतर तुमचा अर्ज हा सबमिट होऊन जाईल आणि तसा मेसेज तुमच्या जो इथं तुम्ही मोबाईल नंबर द्याल त्याच्यावर येऊन लागेल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही तुमचा अर्जाचं स्टेटस चेक करू शकता. अर्जाचं जे ॲप्लिकेशन नंबर आहे तो तुम्ही टाकून इथं अर्जाचा स्टेटस चेक करू शकतात. तुम्हाला अर्जाची स्टेटस चेक करायचं असेल तर अर्जाची स्थिती वरती असा ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. अर्जाची सद्यस्थिती पाहण्यावर या ऑप्शनवर क्लिक केला, त्यानंतर नवीन एक विंडो तुमच्यासमोर उघडेल ज्यात तुम्हाला लाभार्थी क्रमांकाद्वारे तुम्हाला शोधायचं असतं.
आहे. म्हणजे तुमच्याकडे जो लाभार्थी क्रमांक असेल त्याद्वारे तुम्ही शोधू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही कृषी सौर पंपसाठी अर्ज करू शकतात, अनुदान मिळवू शकतात. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.